नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला शशीतंत्रामधील एक खूप शक्तिशाली, चमत्कारी आणि अलौकिक असा एक उपाय सांगणार आहोत, साधना सांगणार आहोत. ही साधना आहे शशी अप्सरा साधना, म्हणजेच चंद्राच्या अप्सरेची साधना. तर मित्रांनो, ह्या साधनेला करून आपण आपले कोणतेही कार्य सिद्ध करा आणि आपल्या सर्व इच्छा काही क्षणात पूर्ण करा. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया ही साधना आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. साधना खूप रहस्यमय आहे, खूप चमत्कारिक आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे आहे, ह्या साधनेची सुरुवात कोणत्याही शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला करायची आहे. म्हणजेच अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्ल पक्षाची प्रतिपदा असते, त्या दिवशी आपल्याला रात्रीच्या वेळी 10 वाजल्याच्या नंतर स्नान करून शुद्ध पांढऱ्या रंगाचे आपण वस्त्र घाला, त्यावर सुगंधी अत्तर टाका आणि त्यानंतर आपण थोडेसे चंदनाचे पेस्ट, एक पांढऱ्या रंगाचा स्वच्छ रुमाल, 5 पांढऱ्या गुलाबाची फुले आणि एका वाटीमध्ये वाटीभर दूध घेऊन आपण एकांत ठिकाणी जा किंवा आपल्या शेतामध्ये जा, सोबत मोत्याची माळण्या ज्यावर आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पूजेचे साहित्य घेऊन गेल्यानंतर आपल्या शेतामध्ये किंवा एकांत ठिकाणी जेव्हा जासाल तर सर्वप्रथम आपण रुमाल खाली अंथरा आणि त्या रुमालावर आपण दुधाची वाटी आणलेली आहे ती अशा प्रकारे ठेवा की त्या वाटीमध्ये आपल्याला चंद्राचे प्रतिबिंब दिसेल. अशा प्रकारे आपण ही वाटी ठेवा आणि वाटी ठेवल्यानंतर आपण चंद्राचे प्रतिबिंब त्या वाटीमध्ये पाहून त्या वाटीला आपण सर्वप्रथम चंदनाचा टीका लावा, त्याला 5 गुलाबाची फुले अर्पित करा किंवा आजूबाजूला ठेवा 5 गुलाबाची फुले. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला चंद्राकडे पाहत म्हणजे त्या दुधामध्ये चंद्राच्या प्रतिबिंबाकडे पाहत आपल्याला ह्या मंत्राचा दररोज 21 माळा असा जाप करायचा आहे. ही साधना आहे 15 दिवसाची, म्हणजे शुक्ल प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत आपल्याला ही साधना करायची आहे. तर मित्रांनो, मंत्र आपल्या पुढे आहे. मंत्र अशा प्रकारे आहे, ओम श्री शशी देव्या गच्छाय गच्छ स्वाहा. तर ह्या मंत्राचा आपल्याला दररोज 21 माळा असा 15 दिवस जप करायचा आहे. तर मित्रांनो, ह्या जपाच्या दरम्यान आपल्याला अनेक शक्त्या दर्शन देण्याची कोशिश करतील, आपल्या साधनेमध्ये बाधा आणण्याची कोशिश करतील, पण आपण कसल्याही प्रकारे न घाबरता ह्या मंत्राचा जाप चालू ठेवा, ही साधना चालू ठेवा. आणि साधनेच्या शेवटच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपण तांदूळ, दूध आणि जायफळ यापासून बनवलेली खीर नैवेद्यासाठी न्या आणि एका केळीच्या पानाच्या तुकड्यावर आपण पूजा झाल्यानंतर अशाच प्रकारे आपण दररोज जशी पूजा करतो, चंद्राचे प्रतिबिंब वाटीत पाहून त्या प्रकारे पूजा करून मोत्याच्या माळेवर ह्या मंत्राचा जप करून आपण केळीच्या पानाच्या तुकड्यावर ही खीर ठेवा आणि त्यानंतरसुद्धा त्या दिवशी आपण लगातार जाप करा. त्या दिवशी आपल्याला म्हणजे मोजका जप करायचा नाही, तर आपल्याला त्या दिवशी लगातार जाप करायचा आहे. तर निश्चितच त्या दिवशी शशी अप्सरा आपल्याला दर्शन देण्यासाठी साक्षात येईल किंवा आपल्याला आवाजाच्या रूपात दर्शन देईल. जर आपल्याला दर्शन दिले साक्षात तर आपले पुण्य म्हणा. चंद्राची अप्सरा असे स्वरूप दिसेल तुम्हाला की त्या स्वरूपाकडे पाहून आपण आकर्षित व्हाल. आपल्या भावना आपण आपल्या कंट्रोलमध्ये ठेवणार नाही. अशा प्रकारे इतकी सुंदर, इतकी आकर्षक, इतकी मनमोहक ती शशी अप्सरा असेल, दिसायला सुंदर, तिचे ओठ असतील लाल प्रकारचे आणि सर्वांग असं शुभ्र पांढऱ्या रंगाची ती गोरी गोमटी अप्सरा अशा प्रकारचे आपल्याला स्वरूप दिसेल. पण त्यावेळेस मित्रांनो आपण आपल्या इंद्रियाला दमन करून त्या अप्सरेला नमस्कार करा आणि त्या मातेला आपली माता म्हणा. आणि मातेने तुम्हाला जर विचारले की तुझी इच्छा काय आहे, तर त्यावेळेस एवढे म्हणा की हे माता, मी तुझे बालक आहे आणि मी ज्यावेळेस संकटामध्ये असेल किंवा माझ्यावर ज्यावेळेस मोठे संकट येईल, कोणते अवघड कार्य करायचे असेल, मला कोणत्याही वस्तूची गरज असेल, त्यावेळेस मी तुझे स्मरण करील, तेव्हा तू माझ्यासाठी धावून ये आणि आपल्या बालकाचे रक्षण कर. अशा प्रकारे जर तुम्ही म्हणाल तर निश्चित तुमचा विजय होईल. आणि जर तुम्ही इंद्रिय आपले दमन न करता दुसरे अलग काही मागशाल तर निश्चितच आपल्या साधनेची इथे विटंबना झाल्यासारखी होईल आणि आपल्याला या साधनेमध्ये निष्फळता प्राप्त होईल. कारण मित्रांनो, तंत्रशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की ह्या मंत्राच्या जपाने अप्सरा साधना आपली माता बनू शकते, आपली पत्नी बनू शकते, आपली बहीण बनू शकते. तर मित्रांनो, आपले इंद्रिय आपल्या कंट्रोलमध्ये ठेवा. इंद्रिय दमन करून त्या सुंदर अप्सरेला आपली माता माना आणि माता मानून आपले सर्व कार्य आपण सिद्ध करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे साधना करा, म्हणजे माता आपल्या सर्व अवघड कार्यामध्ये धावून येईल. आपल्यावर ज्या ज्या वेळेस संकट येईल त्या त्या वेळेस ती आपल्या संकटामध्ये साथ देण्यासाठी येईल आणि आपले सर्व कार्य एका क्षणामध्ये पूर्ण करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही शशी अप्सरा साधना करा.
पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तिलोत्तमा अप्सरा साधनेविषयी सांगणार आहोत, तरी तो व्हिडिओसुद्धा पहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शशी अप्सरा साधना करून आपले सर्व कार्य सिद्ध करा आणि आपले मनोरथ पूर्ण करा, सर्व इच्छा पूर्ण करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.